हगवणेंचा नातेवाईक जालिंदर सुपेकरांवर आणखी एक खळबळजनक आरोप झालाय. सुपेकरांनी जेलमधल्या कैद्यांकडून 500 कोटी रुपये मागितले असा आरोप आहे. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणापूर्वी जालिंदर सुपेकर हे विशेष महानिरीक्षक कारागृह या पदावर होते. तेव्हा अमरावतीच्या जेलमध्ये असलेल्या गायकवाड या कैद्याकडून त्यांनी 500 कोटी मागितलेले. पुण्यातले सावरकर नानासाहेब आणि त्यांचा मुलगा गणेश गायकवाड हे सुनेचा छळ केल्याच्या आरोपावरून जेलमध्ये आहे आणि त्यांच्याच वकिलांनी सुपेकरांवर हे खळबळजनक आरोप केले. तब्बल 500 कोटी रुपये सुपेकरांनी जेलमधून मागितलेले होते असं कळतंय. कैद्याकडे तब्बल 500 कोटींची मागणी सुपेकरांनी केली होती असा आरोप त्यांच्यावरती झालेला आहे. गायकवाड यांच्याकडून 500 कोटींची मागणी सुपेकरांनी केली होती. या संपूर्ण वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये सुपेकरांचं नाव वारंवार घेतलं जातंय, कारण अनेक महत्त्वाच्या निर्णयांमध्ये सुपेकरांचा हात असल्याचं कळतंय. तर या संदर्भात अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांच्याकडून घेऊयात. सचिन, आपण पाहतोय सुपेकरांचा आणखी एक कारनामा समोर आलाय, काय अपडेट?
नक्कीच आपण पाहतो की वैष्णवी हगवणे आत्महत्या मृत्यू प्रकरणात जे तुरुंगचे महानिरीक्षक होते जालिंदर सुपेकर यांचं वेगवेगळ्या प्रकरणामध्ये नाव येत होतं. आता नवीन एक कारनामा खरं तर समोर आलाय. त्यांनी अमरावती जेल जे होते त्या ठिकाणी एका कैद्याला जामिनावर सोडण्यासाठी जवळपास 500 कोटी रुपये मागितल्याचा दावा जो आहे तो कैद्याच्या वकिलांनी केलेला आहे. हे सगळं प्रकरण पाहिलं तर औंधमधील एक नानासाहेब गायकवाड आणि त्यांचा मुलगा गणेश गायकवाड यांनी गणेश गायकवाडने आपल्या पत्नीचा छळ केला होता आणि नानासाहेब गायकवाड यांची त्याची खून होती. या संदर्भात सगळा हा प्रकार होता की दोन्हीही कुटुंब जे आहेत त्या संदर्भात हगवणे कुटुंब असेल किंवा नानासाहेब गायकवाड कुटुंब असेल, या दोन्ही कुटुंबांनी आपल्या सुनेचा छळ केला होता. या प्रकरणामध्ये ही दोन्ही कुटुंब सध्या आतमध्ये आहेत. यातलं जे गायकवाड कुटुंब आहे ते सध्या अमरावतीच्या जेलमध्ये असताना त्यांना जामिनावर सोडण्यासाठी या सुपेकरांनी जे आहे ते जामिनासाठी पैसे मागितल्याचा दावा त्यांच्या वकिलांनी जे आहे तो केला आहे. त्यामुळं सुपेकरांचं वेगवेगळ्या प्रकरणामध्ये हगवणीच्या नावे तो एकूणच या ठिकाणी त्यांनी पिस्टल दिले, पिस्टलची या कुटुंबाला दिल्याचा दावा जो आहे तो कुटुंबियांचा आणि आरोप जे आहे ते त्यांच्यावर करण्यात आलेले होते. जालिंदर सुपेकर या सगळ्या
धन्यवाद दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी. तर आपण एकंदरीत पाहतोय आता जालिंदर सुपेकर यांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. त्यांनी कैद्याकडे 500 कोटी रुपये मागितले असल्याची देखील माहिती आहे.